2024 म्हणजेच या वर्षीच्या लोकसभेच्या निवडणुका या एप्रिल महिन्यात वेगवेगळ्या टप्प्यात पार पडणार आहेत. यासाठी सत्ताधारी भाजप पक्षासह विरोधी पक्ष तयारीला लागलेले आहेत. यातच भारतीय जनता पक्ष या आगामी लोकसभा निवडणुकीसाठी काही लोकप्रिय सेलिब्रिटींना उमेदवारी देणार असल्याचं समजतंय. यामध्ये चित्रपट तसेच क्रीडा क्षेत्रातील काही व्यक्तींना भाजपची उमेदवारी मिळू शकते. या सेलिब्रिटी कोणत्या आहेत हे आपण आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. भाजपकडून आगामी लोकसभा निवडणुकीसाठी पहिल्या क्रमांकाचे सेलिब्रिटी आहेत बॉलिवूड अभिनेते अक्षय कुमार. अक्षय कुमार यांनी काही वर्षापूर्वी भारत देशाचं नागरिकत्व स्वीकारल्याच्या बातम्या माध्यमात प्रसारित झाल्या होत्या. त्याचप्रमाणे गेल्या काही दिवसापासून अक्षय कुमार देशाचे पंतप्रधान Narendra Modi यांच्या जवळ आल्याचं समजलं जातंय. काही दिवसापूर्वी अक्षय कुमार यांनी पंतप्रधान यांची घेतलेली मुलाखत ही देशभरात चर्चेचा विषय ठरली होती. अक्षय भाजपकडून आपल्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात करणार असल्याच्या बातम्या देखील विविध माध्यमातून आपल्याला पाहायला मिळाल्या असतीलच. यातच आता येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये अक्षय कुमार यांना भारतीय जनता पक्षाकडून मुंबईमधून लोकसभेची उमेदवारी मिळणार अशी चर्चा आहे. यानंतरचे सेलिब्रिटी म्हणजे भारतीय क्रिकेट संघाचे माजी खेळाडू वीरेंद्र सेहवाग. वीरेंद्र सेहवाग हे सुद्धा गेल्या काही दिवसापासून भाजपचे व मोदी सरकारचे प्रशंसक म्हणून नावारूपाला आलेले आहेत. आगामी लोकसभा निवडणुकीमध्ये ते दिल्लीमधून भाजपच्या तिकिटावर निवडणूक लढवतील अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. मागील लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपकडून गुरुदासपूर या मतदारसंघातून निवडून आलेले सनी देओल आगामी निवडणुकीत सुद्धा पुन्हा निवडणूक लढवतील अशी शक्यता आहे. सनी देओल यांना भाजपच्या तिकिटावर सलग दोनदा खासदार होण्याची संधी या निवडणुकीत मिळणार असल्याचं बोललं जातंय. यानंतरच्या सेलिब्रिटी आहेत माधुरी दीक्षित. बॉलिवूडची धगधग गर्ल म्हणून ओळखल्या जाणाऱ्या माधुरी दीक्षित आपल्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात भाजपच्या साथीने करणार असल्याचं बोललं जातंय. आगामी लोकसभा निवडणुकीमध्ये भाजप त्यांना महाराष्ट्रातील कोणत्या मतदारसंघातून तिकीट देईल हे मात्र अद्यापपर्यंत स्पष्ट झालेलं नाही. मात्र गेल्या काही दिवसापासून भाजपच्या संपर्कात असलेल्या माधुरी दीक्षित येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपकडून नशीब आजमावणार असल्याचं समजतंय. यानंतरच्या सेलिब्रिटी आहेत बॉलिवूड क्वीन कंगना राणावत. गेल्या काही दिवसापासून कंगना राणावत या उघडपणे मोदी सरकारची प्रशंसा करत असल्याचं आपण विविध माध्यमातून पाहिलं असेल. यामुळे त्यांना भाजप विरोधी पक्षांच्या रोषाला देखील सामोरे जावे लागले होते. भाजपच्या कट्टर पुरस्कर्त्या म्हणून त्यांनी मागील काळात थेट शिवसेनेशी व ठाकरे सरकारशी पंगा घेतला होता. यावेळी त्यांना अनेक प्रकारच्या टीकेला सामोरे जावे लागले होते. हिंदू शेरनी म्हणून आपली नवी ओळख निर्माण करणाऱ्या कंगना राणावत आगामी लोकसभा निवडणुकीसाठी सज्ज असल्याचं बोललं जाते.
येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्ष त्यांना चंदीगड लोकसभा मतदारसंघातून तिकीट देणार असल्याचं बोललं जात आहे. तर मित्रांनो, हे होते काही सेलिब्रिटी ज्यांना भाजपकडून आगामी लोकसभा निवडणुकीसाठी उमेदवारी मिळणार असल्याची शक्यता आहे. भाजपने मात्र अद्यापपर्यंत या नावावर शिक्कामोर्तब केले नसलं तरी या सेलिब्रिटींच्या नावाची चर्चा सध्या राजकीय वर्तुळात सुरू आहे. या व्यतिरिक्त अजूनही काही वेगवेगळ्या क्षेत्रातील सेलिब्रिटी आहेत ज्या वेगवेगळ्या पक्षाकडून लोकसभेच्या रिंगणात उतरणार असल्याचं बोललं जाते. त्यांच्याविषयीसुद्धा आपण दुसरा व्हिडिओ बनवणार आहोतच. पण तत्पूर्वी तुम्ही आम्हाला हे कळवा की भाजप या सेलिब्रिटींना लोकसभेचं तिकीट देईल का, आणि दिलंच तर यापैकी कोण कोण विजयी होतील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून शेअर करा व अशाच प्रकारच्या माहितीसाठी Marathi Yugला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.